खंडोबा देवाचं मंदिर. हेलकोट हेलकोट जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट.
आम्ही आमच्या आगरी समाजासाठी आम्ही लढणार आहे आज इंग्रजांच्या विरोधात.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या Chetan madhavi vlogs शाखाच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवरती. जय एकविरा मंडळी. आज आहे आपला आगरी महोत्सव आजपासून. तर बघू शकता आलेलो आहे आम्ही आणि जाता मी. आज आहे मावचा आणि दिलीप अंकल यांचा नाटक. तर चला बघूया नाटक. ही फुल एंट्री आणि पहिल्याच स्टार्टिंगला आलं नाटक चालू आहे वाटते. तर चला बघूया काय काय आहे. आणि इथे पहिलाच खंडोबाचा मंदिर आहे, तुम्ही बघू शकता खूप छान असा खंडोबा देवाचं मंदिर. हेलकोट हेलकोट जय मल्हार, सदानंदाचा हेलकोट. वर्षी हवे कळला बघा खंडोबा देवाचं मंदिर. तर गाईज बघू शकता इथे आपल्या शेतकरी संबंधित सगळं या आहे शेती. यो फुलावर का कोबी, हे काय नाव रे याचा? यो क मेथी नाही बाबा, गवत आहे तो. यो यो काय बोलता ना याला? कोबी कोबी आणि मेथी, ही कोथिंबिरी. आपण कोथिंबिरी बोलतो इथं मिरी आहे. पालक भाजी, चवली बघू शकता. फुल क्राऊड नाही आज, पहिला दिवस आहे. चला तर गाईज ईट भट्टी बघू शकता, मिनी ईट भट्टी टॉपची नाही रेती. आणि यो मीठ, खरा मीठ. तर गाईज आज आहे दिलीप अंकलचा नाटक आणि मावचा आणि नानाची ड्रेसिंग बघू शकता. आणि माव काय दिला माव आणि पोलीस काका बघू शकता.
आम्ही आमच्या आगरी समाजासाठी आम्ही लढणार आहे आज इंग्रजांच्या विरोधात.
ताकद प्राप्त होऊ शकते.
जय आगरी.
मला सांगायचं एवढंच,
जहागिरी. हे माव इकडे माव पण बघा, टॉपचा म्हणले टॉपचा.
मी मुद्दाम आताच बोलतो की आपला हा जो समाज आहे ना, या समाजाची एकता असणं पण गरजेची आहे.
बरोबर. काय माव तुला कसं वाटतं?
की नाही? मग आहे त्या घरात आपलं होणार का? नाही होणार. म्हणजे आपल्याला जास्त जागेची गरज लागणार.
आई मुशी बी आली. हो हो क्या बात आहे.
तो गावठाण विस्ताराचा एक मुद्दा आहे.
कधी आपला नाटक कधी आहे?
समाजातल्या पुढच्या लोकांनी मला असं मुद्दाम सांगितलं या व्यासपीठावरनं की ह्या मुद्द्याकडे पण थोडंसं लक्ष द्या.
आता हो यो झाल्यावर लगेच आपला काही खावते का खाते? चल का होता बघा.
तर हा मुद्दा सुद्धा गरजेचा आहे.
थांब ड्रॉन शूट जेव, ड्रॉन शूट.
आपल्या गावठाणाचे सगळे आरक्षण टाकून टाकून आपल्याला संपवीत घेतलेले आहे या लोकांनी. आणि मोबदला मागण्याकरता
काय माव पण तयार.
महोत्सवामध्ये आलेले सर्व सन्माननीय प्रमुख पाहुण्यांना विनंती राहील,
आणि यशवंत नाना, नाना काय घरचा तो
घरचा तो
आपण कृपया करून
घरचा
घरचा कवरा पण खा, काही त्रास नाही.
देवाण घेवाण या ठिकाणी बसायचं आहे.
बघा.
अगदी थोड्याच वेळात अतिशय भव्य दिव्य या नाटकाच्या कार्यक्रमाला सिद्धगडचा रणसंग्राम हा ऐतिहासिक नाटक पाहायला विसरू नका. आजच्या सोहळ्यामध्ये माऊली हरिपाठ मंडळ वडवली तसेच सर्व भिवंडी
बाहुबली मला डायलॉग माहिती आहे ना?
हा
तालुक्यामध्ये सहभागी होता.
भिवंडी आगरी महोत्सवाचा आपल्याला लाख लाख सलाम. मित्रांनो, भिवंडी आगरी महोत्सवाचा पहिला दिवस गेली पंधरा वर्ष याच भिवंडी आगरी महोत्सवाच्या या भव्य रंगमंचावर सिद्धगडचा रणसंग्राम.
असू स्टेजवर तुम्ही जायचं नाही, कळलं? आणि जिथे गुलाल टाकला आपण त्या दरम्यानच करायचं आपल्याला. साऊंड सिस्टम मजबूत झालेली आहे, कारण बरेच माईक तिथे आहेत, जवळपास मागच्या पेक्षा दुप्पट माईक आहेत.
लेखक एकनाथ देसले, दिग्दर्शक महेश पाटील, केतन.
आवाजावर तरी पण आवाज वाढवा प्रत्येकाला.
कलावंत व्यासपीठावर असताना भिवंडी आगरी महोत्सवाच्या कमिटीच्या वतीने या सर्व कलाकारांना आपण शुभेच्छा देऊया आणि सर्वांना विनंती राहील आपण हा नाटक पाहण्यासाठी समोर येऊन स्थानापन्न होऊया. इतिहास साक्षी आहे, इंग्रजांच्या विरुद्ध बंड ठोकणारे आणि अर्थात आपल्या स्थानिक भूमिपुत्रांच्या माध्यमातून जो इतिहास जगाला सांगितला तो इतिहास जसाच्या तसा या पात्राच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. सिद्धगडचा रणसंग्राम ऐतिहासिक नाटक पाहायला विसरू नका. युट्यूबच्या माध्यमातून हजारो रसिक प्रेक्षक आम्हाला जोडले गेलेले आहेत, त्या सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत.
डोळ्यात इंग्रजांची सत्ता धुरासारखी विरून जायची. ज्यांच्या हातात प्रतिकाराची मशाल अखंड तेवत होती, ज्यांच्या अस्तित्वात संताजी धनाजी वाघासारखा प्रचंड अवघड वारसा होता, त्या सिद्धगडच्या पायथ्यानं पाहिलंय मराठी माणसाच्या अस्मितेचा अमर तिलक.
भाई कोतवाल.
सोडलं होतं तिथं या फायनलचं काय घेऊन बसलात? अरे त्याच्या काय राहत माहित आहे? एवढा मोठा पॅनल राहत हा ना होतो जर बुडांशी कापला न मग होतो पडायला आला तर मग पलायचं कुठं? हा? ना होते त्याची तारेला कोण लखटला मग करायचं काय हा? अरे का त्याची चिंता तू कला करतोय? तो फायनल कसा पाराचा, कुठं पाराचा, त्याचा समजा विचार भाईने केले. भाई तुम्हीच पुरं सांगा यांना.
हो, तशी मी बरीचशी माहिती टाटा कंपनीच्या इंजिनियर कडून मिळवलेली आहे. काका, तुम्हाला काही अडचण?
अण्णा तुम्ही फक्त हुकूम करा. यो गोमाजी पाटील असं दहा फायनल खाली मारील. या एका फायनलचं काय घेऊन बसलाय? गोमाजी काका,
जोवर अंगात पाणी, समर्पणाची गाणी, आणि वंदे मातरम वाणी आहे,
जोवर अंगात पाणी, समर्पणाची गाणी वंदे मातरम वाणी आहे, तोवर लढत राहणार.
तोवर लढत राहणार, तुला जोकडातून मुक्त करताना,
तुला जोकडातून मुक्त करताना,
लढता लढता मरण आलं तर,
लढता लढता मरण आलं तर,
भाग्यवान समजेन स्वतःला,
भाग्यवान समजेल स्वतःला.
एक तर स्वातंत्र्य,
एक तर स्वातंत्र्य, नाहीतर स्वर्ग.
नाहीतर स्वर्ग, वंदे वंदे वंदे
मातरम, मातरम, मातरम. रामलाल, सगळे हातार आणलेत ना?
हाँ हाँ मास्टर जी, वो भी अच्छी तरह से जांच पर.
असोटाचं फटकं दिलं, पण मी एक शब्द पुन्हा काढला.
अरे पोरा हिराजी, पण तू इथं कसा पोचला?
मी त्या पोलिसांच्या हातावर तुरी दिली ना खिडकीशा पळालो. गावांच्या लोक मला भेटलो ना तुम्हाला ढुंढले ढुंढले तिथपर्यंत पोचलो.
म्हणजे ऐन तारुण्यात त्यांच्या दृष्टिकोनातून तूही खुलास केला. पण पुढे काय? हे स्वातंत्र्य युद्ध म्हणजे ज्वलंत ज्वालामुखी, कधीही न विझणारा.
आता पुढे एकच, जगाचा तो स्वातंत्र्यासाठी आणि मराचा तो बी स्वातंत्र्यासाठी. अण्णा, मला तुमच्या पदरांच्या यो हिराजी तुमच्या शब्दाखातीर जीव बी द्यायला मागं पुढे बघणार ना.
हिराजी
म्हणे मला योग्य माणूस वाटतो. दुर्गा ना, दुर्गा म्हणजे आपला विश्वासू माणूस. तो योग काम एकदम बरोबर पार पाडील बघा.
किती राज.
पेक्षा आमच्या अंपायर सोबत राहिला असता तर आरामात राहिला असता. किती वेळ आहे तो.
साहेब, देशाभिमानी माणूस हा वेडाच असतो. कोतवाल पण वेडाच आहे, कारण वेडीच लोक तर इतिहास घडवत असतात आणि या या बोकडासारखे शहाणे इतिहास बदलत असतात.
साहेब, कुणास ठाऊक या थंडी वाऱ्यात रमून त्याला काय मिळत असेल. तुमच्या सोबत राहून वकिली केली असती तर ही वेळ आली नसती.
कोतवाल ब्रिटिश अंपायरशी टक्कर घेतो काय? नाही तर थेट खेळायचं बघ. My name is Hall.
साहेब, अहो तुम्ही कुठं आणि ते कुठं? साहेब, तुमच्या बरोबर हा असा भाऊच फाटा आणि त्यांच्या बरोबर चार पाच चिलट, तेही गरीब आणि पिचलेली. ही काय स्वातंत्र्य मिळते? शक्यच नाही.
You are right. पण तरीही कोतवाल लढा देतोय. त्याचा इरादा बुलंद दिसतोय.
सोडा, सोडा मला. अरे पाय पकडलाय. सोडा मला, सोडा, सोडा.
हा खालच्या आळीतून हातात दुधाचा तांब्या आणि कंदील घेऊन जाताना भेटलाय.
Who are you? Who are you? Open your eyes.
अहो साहेब, अहो मी इकडेच बाहेर निघालो होतो. ते माझ्या गाईचं वासरू आहे ना, ते हरवलं होतं म्हणून. आ!
साहेब, हा तर दुर्गा हेमाड्या.
तोपर्यंत जरा नीट बघा, नाहीतर पत्ता करणाऱ्या माणसाला चोप द्यायला लावाल. नाहीतर हल्ली तुम्हाला सगळीकडे पिवळ्याच दिसते.
अहो साहेब, याला काही सांगा.
चुप, चुप, चुप.
साहेब, अहो मी खरंच सांगतो या. अहो माझ्या गाईचं वासरू ना हरवलं होतं. अहो त्याच्यासाठी दूध घेऊन निघालो होतो म्या.
साहेब, हा खोटा बोलतोय. हा त्या दस्त्यातल्या माणसांना दूध घेऊन चालला असणार.
नाही नाही साहेब, मी खरं सांगतो या.
साहेब, त्या भाई कोतवालचा पत्ता याला माहित असणार.
नाही नाही, मला त्यांच्याबद्दल काय ठाव नाही, काय ठाव नाही.
साहेब, हा खोटं बोलतोय, याला सगळं काय माहिती आहे. अरे दुर्गा, अरे तुझ्याकडची चिठ्ठी माझ्यापर्यंत पोचलेली आहे. मामा भाचा खुश. <laughs>
काय? अरे वाजा वाजा, फसवलंस मला. अरे बोकडा, अरे गद्दारी केलीस तू. मास्तर, मास्तर मला माफ करा मास्तर. मास्तर, ससा कासवाची गोष्ट मी विसरून गेलो, यांच्यावर भरोसा केला. अरे बोकरा, अरे या मायभूमीशी गद्दारी केलीस, तुला ही मातृभूमी माफ नाही करणार, नाही माफ करणार तुला.
तू इथून जास्त नाटक करू नकोस.
सांग कुठे लपून बसलाय कोतवाल?
नाही, मी अण्णांची गद्दारी नाही करणार, नाही करणार गद्दारी.
I see. शिपाई, याला लष्कराचं मार द्या.
नका मारू, नका मारू.
Very wrong. You don't understand. ही गोळी तुझ्या डोक्यात जाणार आणि तुझ्या डोक्यातून रक्त बाहेर येणार आणि मग खेळ खलास.
नका साहेब, असं करू नका. अहो माझी बायका पण उघड्यावर पडतील साहेब.
सांग कुठे लपून बसलाय कोतवाल?
अण्णा, अण्णा माफ करा अण्णा.
सांगतोस की घालू गोळी?
ए मायभूमी, ए भारत माते, मला माफ कर अण्णा, अण्णा माफ करा मला.
सांगतोस?
अण्णा माफ करा अण्णा. अण्णा माफ करा अण्णा, अण्णा माफ करा.
या सिद्धगडाच्या पायथ्याशी कदाचित ही शेवटची पहाट.
आजपर्यंत लढ्यात कोणीच नाही केली, प्रत्येक जण दोघांना पडतो.
आणि अण्णांच्या मार्गदर्शनामुळं लोकांचं पाठबळ त्यांचं चांगलं.
हो ना, अण्णा आवड शिकल्यान तरी मी रातभर पहारा देतात. अण्णांक बघून असं मला वाटतं का लवकरच आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटल आणि आपल्या हक्काचं राज्य येईल.
हो, अरे यासाठी.
हिराजी, हिराजी,
बाबा बोललेलं ना, छातीची ढाल करीन.
हिराजी, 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 उठ हिराजी, उठ. अरे खरंच छातीची ढाल करायची स्पर्धा? अरे स्वातंत्र्य ठिकाण दूर आहे. हिराजी उठ. भारत मातेच्या चरणी माझ्या हिराच्या वाघाचं दहा लाख दिलं असतं, त्यांच्याही रक्ताचा अभिषेक घातला असता तुला. हिराजी, हिराजी उठ. अरे अरे हरामखोर ब्रिटिशांनो, अरे बेसावध असेल गोळ्या का खाताय? अरे हिंमत असेल तर समोर या.
मग कळेल, मग कळेल या म्हाताऱ्या लोकांची पणाची ताकद.
देसाई, काकाला मागे चौक्यात मागे वळा.
जा समोर. काका, या काका, चला इथून. हिराजी, हिराजी, काका चला.
ऐसे कैसे जाएंगे हम? हम नहीं जाएंगे. रामलाल नाम है हमारा, साला दुश्मन को नाश करके ही जाएंगे. ऐसा थोड़ी ना जाएंगे हम.
रामलाल जा, जगलो वाचलो तर हा लढा पुन्हा
अण्णा, अण्णा, चला पळा इथून. अण्णा चला.
देसाई जा, माझ्या पाठीत गोळी घुसले. तुम्ही तुमचा प्राण वाचवा. जा देसाई जा.
नाही अण्णा, तुम्हाला अशा जखमी अवस्थेत सोडून जायला मी काय भेट नाहीये. अण्णा चला इथून.
जा देसाई जा, तुम्ही तुमचा प्राण वाचवा. कशाला आपल्या आयुष्याचं वाटोळा लावता? जा देसाई जा.
नाही अण्णा, तुम्हाला तर सोडून जाणार नाही मी. चला इथून.
जा देसाई, शपथ आहे तुम्हाला. आज मी आपली प्रतिज्ञा पूर्ण कर. अरे धन्य ती मातृभूमी आणि धन्य ती जन्मदात्री की जिच्या पोटी तुझ्यासारखा हिरा जन्माला आला. हिराजी, आज खऱ्या अर्थानं या भारत मातेच्या मातीला तू पावन केलंस.
साहेब, आज तो भाई कोतवाल. अरे डोंगराच्या लपून बसतो काय? आता कसं सापडला? हा?
अच्छा तो भाई गोपाल खानची वीर. आता कुठे गेली तुझी कांची?
होय, मीच तो भाई कोतवाल, विठ्ठल लक्ष्मण कोतवाल, ज्याचा तू शोध घेत होतास. होय, तोच मी.
तूच काय, तू पाच काय? अच्छा पाहिला पाय लय दमवलास आम्हाला.
अरे बघतोस काय रागानं कसा दमवला या वाघानं? अरे या भारत भूमीचा सच्चा सुपुत्र आहे मी.
सुपूत सुपूत सुपूत, पण आज आम्ही ह्या इंडियाला गुलाम केलाय. तिथे तुझ्यासारखे सुपूत
काय कामाचे तुझे हे तुझे सुपूत.
आम्ही चार पैसे विकत घेतो, पण तू मात्र फुकट गेलास. अरे आज एक भाई कोतवाल गेला तरी काय झाला, पण अशा हजारो भाई कोतवाल या मातीत जन्माला येतील आणि तुमच्या सारख्यांच्या उरावरातून स्वातंत्र्य मिळवतीलच. इथे या बोकडासारखे हरामखोर असले तरी मातृभूमीमध्ये वीरांची खाण आहे हे विसरू नकोस गोऱ्या. अरे बोकडा, तुम्ही या या लांड्याच्या मागे लागून काही कारस्थानी केली.
गोळी घालून खाल्लास काय?
आणि मरणाचा भय कोणाला गोऱ्या? आम्ही क्रांतीवीर.
You are fresh.
No, it's not finish. It's a beginning of my freedom. मार गोऱ्या मार, मार गोऱ्या मार. वंदे मातरम.
कधी व्रण हे पाठीवरती, कधी गोळ्या छातीवरती, कधी व्रण हे पाठीवरती, कधी गोळ्या छातीवरती, डोक्यावर दस्ते पडती, मातीशी जुळली नाती.
शिवाय बांधा यांच्या पाया दोरी आणि न्या फडफडेच.
पराक्रमाची ऐका जन हो गाथा, हो ही मर्दाची कथा माणसा, ही मर्दाची कथा, ही मर्दा.
कलाकारांना मनापासून शुभेच्छा देऊया. पाटील, कोनगाव भिवंडी. महेश पाटील, वडूनगर भिवंडी. अक्षय सोनवले, अरडे वांगणी. वासुदेव म्हात्रे, काल्हेर भिवंडी. दिलीप जाधव, पिंपलास भिवंडी. श्याम पाटील, सागरली डोंबिवली. नवनाथ पाटील, वडूनगर भिवंडी. अभिषेक पाटील, वडूनगर भिवंडी. सदानंद म्हात्रे, भादवड भिवंडी. सुजित रायकर, पायेगाव भिवंडी. यशवंत पाटील, वडूनगर भिवंडी.
ज्ञानेश्वर मोरे, कलंब कर्जत, रायगड जिल्हा. श्रावण म्हात्रे, चिंचपाडा, कल्याण तालुका. गणेश वाघमारे, सांगली आणि आर्यन जाधव, पिपलास. जोरदार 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 टाळ्या. मी भिवंडी आगरी महोत्सवाची सर्व सन्माननीय कमिटी, सन्माननीय संस्थापक अध्यक्ष विशुभा म्हात्रे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांना विनंती करतोय. तसेच कार्याध्यक्ष हनुमानदादा पाटील, स्वागताध्यक्ष डॉक्टर यशवंतदादा सोरेसे, विजयदादा पाटील. यामध्ये असे अनेक नाटक आहेत जे आपण पाहिलेले आहेत. त्यामध्ये मधील जमिनीचा पैसा असेल किंवा मातीमय नाटक असेल, या बऱ्याच नाटकांमधून ही मंडळी आपण पाहिलेली आहे. आणि आज सिद्धगडचा रणसंग्राम या नाटकांमधून हे कलावंत आज आले, त्याबद्दल सन्माननीय घरत साहेब आपण देखील या. सन्माननीय आमचे उपाध्यक्ष, नवनिर्वाचित उपाध्यक्ष राणे भाऊ आपण देखील यायचं आहे. भिवंडी आगरी महोत्सव जाम भारी. धन्यवाद. भिवंडी आगरी महोत्सव दोन हजार सव्वीस चा पहिला दिवस या ठिकाणी संपन्न झाला. तमाम सर्व रसिक प्रेक्षक, मायबाप, आपल्या सगळ्यांचं मनापासून हार्दिक हार्दिक आभार. उद्या भेटूया सायंकाळी सहा वाजता याच ठिकाणी नव्या जोमाने नवीन कलाकारांसमवेत. तोपर्यंत मी माझे बंधू रवींद्र तरे सर आणि मनोज तरे सर आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय आगरी.
तर काही टॉपचा आता नाटक झालेलं आहे. बायनी रोल केले, याला हसवलं असतं मी, जाऊ दे, हसवला नाही.
याला बघून हसतो तो दोरा दोरा मी ते
मला माहितीये शंभर टक्के हसल म्हणून हसवला नाही.
याच्याकडे बघलाच नाही मी.
तर चला आता जाऊ आपण धाब्यावर. आणि आपला नाटक आवडला असेल तर लाईक करा. जर तुम्हाला बघायचं असेल तर आपल्या प्रिन्स मूवी लाईव्ह या चॅनलवर जाऊन बघा, शंभर टक्के वन साइड मार्केट जाम. तर गाईज बघू शकता यशवंत नाना, यशवंत नानांनी बनवले बंदूक, घरची ती घरचीच बंदूक.
यो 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 सलाड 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 यो यो घरचा तो घरचा यो.
चला
यो, चल मग.
तर गाईज आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये, मागवले तंदुरी, मग खातो आता आम्ही, भेटतो नंतर. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चला तर गाईज आमचं आता जेवण पण आलेलं आहे, बघू शकता जेवण. आता आम्ही जेवतो आणि निघतो डायरेक्ट. चला चचा सब करो ना. <laughs> एक नंबर चचा. चचा कांदा बिंदा लाव ना. अरे व्हिडिओ हम ब्लॉगर है चचा. चलो.